नमस्कार मी भीमराव कडळे पाटील बी मराठी मध्ये दिवसाची नवीन अशी चर्चा आज आपली चर्चा आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेचा निवडणुकीचा निकाल झाला आणि या निकालामध्ये तब्बल माहितीनं दोनशे चौतीस तेहतीस ठिकाणी उमेदवारी जिंकली <coughs> तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला असं म्हणावं लागेल मोठ्या मोठ्या दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला त्यात मनसेचं देखील धुळदान झालं वंचितचं धुळधान झालं जी तिसरी आघाडी होती बच्चू कडूची त्याच देखील धूळधान झाले म्हणजे महायुतीचा बोलबाला हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त झाला आणि सर्वांचं असं मत येत की मशीन हॅक झाली <coughs> मशीन मध्ये जे व्यवस्थित मोजणी व्हायला पाहिजे होती किंवा मतदान व्यवस्थित राहिला पाहिजे होत ते राहिलं नाही कुठं नव्याण्णव टक्के बॅटरी राहिली तर कुठं शंभर टक्के मशनीच्या बॅटरी राहिलेल्या आहेत तर त्याच्यावरती शंका सगळ्या पक्षांनी घेतलेल्या उमेदवारांनी देखील घेतलेल्या आहे मनसेचे जे दहिसरचे जे उमेदवार आहे राजेश त्यांनी याबाबत काय व्हिडिओ टाकलाय ते आपण सर्वांनी अगोदर बघूया त्रेपन्न आता मतमोजणी सुरू होती आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक देण्याआधी कारण हा एकच आवश्यकता त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही पैसेचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशी चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीद चार्जिंग नव्याण्णव असं कसा असू शकतो गोष्ट आहे सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार मतं माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला कधी होत पडतं म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलींना मतदान केलं नाही की मी मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचं सगळं आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा दहा फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या खाती मतदा मिळाली असा घोळ आहे मी ज्या मध्ये जे भक्तले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन बंद करून टाका अतिशय संताप आलेला आहे बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन फ्रॉड निघालेले आहेत नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणत प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज mm. नॉट रेडी टू लिसन ऑल साहेब जर ह्या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दरवेळ वेळ लागत असेल की ते तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलीत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पटेल नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेले नाही तिथे लीड येतो हा तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये मध्ये तिथे मनिषदाईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या वॉर्ड मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्रीमध्ये मध्ये दोनच मतं का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलं हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमचे आमच्या टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचं नाही काही द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल लावतो दुसरे रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शुड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केला पाहिजे अजूनपर्यंत असं नाहीच झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती की जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शूड डिगि शी शूड मेंटेन डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्या डोळ झालाय मनसेला मतदान माझ्या घरी आमची चार मतदान फक्त दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल हे लोक चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिंमत असेल तर आमची एकतरी लढणार मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद येते आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना की ताकद लावू म्हणतो ना शांत त्याच्यामुळे आम्ही शांत अतिशय लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन जसं असा मत मला वाटतं हे एक्सप्लेन जर केलं तर बरोबर नवनिर्माण फक्त पाच मतं लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत पण तिथे फक्त पाच करून आम्हाला जनकल्याण नगर मध्ये मनशा जोडीला काय कॅम्पेन करायला दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि आख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केले ते मत दिले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोइंग ऑन युअर व्हॉट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाव Okay. Okay. जेटला कसं माहिती की आम्हाला एवढेच मिळणार आहेत सांगितलं सहा हजार लिहिले पुढे दहा हजार लिहिले पुढे कसं काय पुढे त्यांची कशी काय पुढे आणि आम्हाला आम्हाला ती पुढे दहा अतिशय लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी सांगितलं आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या मेंद्र माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय त्यामुळे नमस्कार जय महाराष्ट्र हा व्हिडिओ सर्वांनी आपण पाहिला असेल में या व्हिडिओ मध्ये मनसेचा उमेदवार स्पष्टपणे असा म्हणतोय की आमचे सगळे काउंटिंग एजंट होते मतमोजणीला मी स्वतः उमेदवार म्हणून तिथं मतमोजणीला होतो परंतु या ठिकाणी काही मशणींची जी बॅटरी होती ती नव्याण्णव टक्के होती काही मशणींची शंभर टक्के बॅटरी होती आणि या मशणीमध्ये मतांची फार मोठी अशी हेराफेरी झालेली आहे त्यांचं तर स्पष्ट असं मत होतं की माझ्या घरातली चार मतं होती मा, मी माझी बायको आणि माझी दोन मुलं तर त्यातली मला फक्त दोनच मतं पडलेत माझी दोन मतं गेली कुठं म्हणजे माझ्या घरच्यांनी देखील मला दोन मतं दिली नाहीत का म्हणजे अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे परंतु यावर तेवढ्या पुरता आवाज उठवणं एवढं महत्वाचं नाही तर हा कायमस्वरूपी आवाज उठवणं महत्वाचं आहे आणि हे जे विरोधी पक्ष जेवढे पण आहेत महाराष्ट्रातले असतील देशातले असतील म्हणजे देशातले भारतीय जनता पक्ष सोडून काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल मनसे असेल समाजवादी असेल जेवढे काय पक्ष असतील या सगळ्या पक्षांनी ईव्हीएम वरती बंदी घातली पाहिजे निवडणुकांवरतीच बहिष्कार घातला पाहिजे म्हणजे कसल्याही निवडणुका लढवल्याच्या नाही निवडणूक आयोगाला घेरावा घातला पाहिजे दिल्लीच्या आणि राज्या राज्यांच्या कि बाबा निवडणुका घ्यायच्या तर बॅलेट पेपर वरती घ्या आम्हाला ही निवडणूक मान्य नाही या निवडणुकीमध्ये विश्वासार्ह राहत नाही बोगसगिरी होते विश्वासार्हता जर देशात टिकवायची असेल लोकशाही जर देशात टिकवायची असेल तर मात्र निवडणुका ज्या आहेत त्या सर्वच निवडणुका बॅलेट पेपर वरती घेण्यात यावं अगदी ग्रामपंचायतीपासून ते सगळ्याच निवडणुका विधानसभा लोकसभा सगळ्या निवडणुका ह्या चिप्ट्यांवरती घेतल्या पाहिजे बॅलेट पेपर वरती घेतल्या पाहिजे असे सगळ्याच पक्षांनी लावून जर धरलं तर हे शक्य आहे नाहीतर हे प्रत्येक निवडणुकीला अशीच परिस्थिती येणार आहे आणि तेवढ्या पुरता कालवा केला जाणार आहे महा देशातले जे मोठे मोठे राज्य आहेत त्या मोठ्या मोठ्या राज्यांमध्ये असं होणार असं म्हणजे एक हाती बीजेपी सत्ता येणार आणि जी छोटी छोटे राज्य आहेत दोन दोन खासदारांची एक खासदारांची तीन खासदारांची अशी राज्य मात्र विरोधकाच्या ताब्यात दिली जाणार आहे ती आणि परत म्हटलं जाईल त्याच्यावरती की आता हे कसे तुमचे निवडून आले असं म्हटलं जाईल म्हणजे याचा अर्थ असा होतो की छोट्या राज्यांनी दोन खासदार गेले परत फरक पडत नाही परंतु अठ्ठेचाळीस खासदार ऐंशी खासदारांची जी राज्य आहेत ही ताब्यात घ्यायची एकंदरीत याच असच मत आहे म्हणजे भारतीय जनता पक्षाचं निवडणूक आयोगाचं महाराष्ट्राचे जे निवडणूक आयोग होते चोक लिंगम म्हणून हे अतिशय शिस्तीचे आणि कडक असे मानले जातात परंतु असे जर विश्वास दिवसांदिवस जर निवडणूक आयोगाबद्दल ढासळत गेली आणि लोकशाहीवरचा जर लोकांचा विश्वास उडत गेला तर देशात उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही तर त्यासाठी या गोष्टी जबाबदार म्हणजे सर्वच राजकीय पक्ष आणि सगळेच नागरिक जबाबदार आहेत तर सर्व नागरिकांनी देखील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सगळे जे विरोधी पक्ष आहे ते विरोधी पक्षांनी सर्वांनी मिळून मागणी केली पाहिजे की ईव्हीएम मशीन हटाव बॅलेट पेपर लावो अशीच मागणी करावी तर आपण येणाऱ्या काळात बघू काय करतात विरोधी पक्ष यावरती सगळं मत आहे तरी राज ठाकरे यांनी देखील कडक शब्दामध्ये सांगितलं त्यांच्या उमेदवारांनी देखील सांगितलं की बाबा हे सगळं हॅकिंग होते तर याच्यावरती आवाज उठवला पाहिजे असं त्यांनी देखील सांगितलेलं आहे तर बघू येणाऱ्या काळात काय आहे कॅमेरामॅन आणि समी भीमराव कडाळे पाटील बी पी मराठी इंदापूर पुणे आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्याला विनंती